हाय, नमस्कार. प्रिया कुकिंग रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे आणि खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. मशरूम मसाला हॉटेलसारखा आणि खूप छान लागतो. ग्रेव्ही पण मी आपल्या घरगुती पद्धतीने केलेली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. हॉटेलची चव विसरून जाशाल एवढी मस्त आणि घरगुती पद्धतीने मी इतकी मस्त मशरूमची भाजी केलेली. तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. चला तर सर्वात प्रथम मी पॅन घेतले आहे. पॅनमध्ये तेल ओतायचं आहे. तेल ओतल्यानंतर आपल्याला मस्तपैकी कांदा असा लालसर परतून घ्यायचा आहे आणि लाल परतून झालं की टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो पण लाल असे मस्त नरम उसर परतून परतून घ्यायचे आहे. लसूण टाकायचं आहे, आलं पण टाकलेलं आहे मी त्याच्यात. आणि आता आपल्याला ते मिश्रण गार झाल्यावर आणि मस्त मिक्सरमध्ये आपण आता बारीक करून घेऊया अशा प्रकारे. हे बघा, मी आता बारीक करून घेतलेलं आहे. आता बारीक नंतर आपण आता एका पॅनमध्ये पाणी ओतून घेऊया आणि इकडे मस्त मशरूम आपल्याला आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्याचे साल वगैरे काढून टाकलेले आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आपल्याला आता ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आता मी गरम करायला ठेवलेलं पाणी आता त्याच्यामध्ये टाकूया आणि एक उकड काढून घेऊया. हे बघा, आता मी आता एक उकड काढून घेतलेली आहे आणि त्याच्यावर मस्त झाकण ठेवायचं आहे. पाणीला उकळी आली की ते उकड मस्त काढून घ्यायचे आहे. 15 मिनटं लागतात त्याला. 15 मिनटात त्याची उकड काढून घेतलेली आहे आणि आपल्याला एका पॅनमध्ये तेल वतायचं आहे. तेल तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही टाकू शकता, कारण ह्या ग्रेव्हीच्या भाजीला खूप तेल लागतं. आणि आता आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. चांगला परतून परतून एकदम मस्त असं गुलाबी रंगावर आपल्याला मसाला असा मस्त परतून घ्यायचा आहे. आपल्याला आता एक मिरची पावडर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि गरम मसाला टाकलेला आहे. मी कोणतेच बाहेरचे मसाले वापरलेले नाही, सगळे घरगुती पद्धतीने मसाला आहे, आपल्या घरात केलेला मसाला आहे. आणि आता आपण आता त्याच्यात थोडीशी जिरेपूड टाकलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता आपल्याला मशरूम उकडेलं आहे ना, ते काढून आता आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे ना, ते उकडीचं पाणी असतं ना, ते पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला मस्त चव येते. आणि वरतून कोथिंबीर टाकून सर्व करायचं आहे. आणि एक उकळी काढून आपल्याला आता थोडीशी साखर टाकायची आहे तर्रीसाठी. तर बघू शकता, खूप छान मशरूम झालेला आहे आणि टेस्टी झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. माझी रेसिपी आवडत असेल तर शेअर करा. सर्वात महत्त्वाचं खात राहा.